हिंगणी येथील संतोष वाघमारे हा युवक घरातून बेपत्ता. माण तालुक्यातील हिंगणी गावातील संतोष दगडू वाघमारे वय अडतीस हे गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता झाले असल्याची नोंद म्हसवड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सौ मंगल संतोष वाघमारे वय अठ्ठावीस यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास संतोष वाघमारे हे कोणालाही न सांगता राहत्या घरातून निघून गेले. ते अद्यापपर्यंत घरी परतलेले नाहीत. उंची अंदाजे पाच फूट पाच इंच, बांधा सडपातळ, रंग सावळा, चेहरा उभट, केस काळे, नाक सरळ. त्यांनी हरवताना अंगावर पांढरा फुल शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट परिधान केलेली होती. ते मराठी भाषा बोलतात. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात मिसिंग नोंद करण्यात आली असून तपास पोलीस हवालदार हंगे करत आहेत. संतोष वाघमारे यांच्या ठिकाणाबाबत कोणाला माहिती मिळाल्यास त्यांनी म्हसवड पोलीस ठाणे किंवा तपासी अंमलदार हंगे यांच्याशी तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन म्हसवड पोलिसांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.